पद्धतीने आम्ही अर्बन मनुवाद्यांवर बोलतो, ब्राह्मणवाद्यांवर बोलतो, याचा अर्थ तुमचा औरंगजेब आम्ही उरावर बसून घेऊ या गैरसमजामध्ये कृपा करून राहू नका. आम्ही त्याला पण तितकंच धुवून काढू. ज्या पद्धतीनं औरंगजेब या मातीमध्ये आम्ही मिसळलाय, त्याच पद्धतीने त्याची कुठली जर पिलावळ या महाराष्ट्रामध्ये असेल तर ती मिक्स करायला आमच्यासारखे मावळे या ठिकाणी खंबीर आहोत, हे देखील लक्षात ठेवा. औरंगजेबाचं उदात्तीकरण या महाराष्ट्रामध्ये अजिबात चालणार नाही, ही देखील तितकीच खरी गोष्ट आहे. अकोल्यामध्ये काल तो काही प्रकार घडला, दूध वगैरे टाकण्याचा तो प्रकार कशासाठी करताय नक्की, मला तर प्रश्नच पडतो. काय ह्या औरंगजेबाने तुमच्या डोक्यामध्ये काय टाकलंय बुवा? या औरंगजेबाने स्वतःच्या 27 नातेवाईकांची हत्या केली, 27 नातेवाईकांची. आता ती काय धर्मासाठी केली होती का, हा दुसरा प्रश्न आहे. हा औरंगजेब, त्याचा सख्खा भाऊ दारा शिकोह, हा दारा शिकोह, त्याला औरंगजेबाने मारून टाकण्याचे आदेश दिले. त्यावेळी तो दारा शिकोह संत परंपरेतला माणूस दारा शिकोह, तो दारा शिकोह म्हणाला की मला मारू नको, मला आहे त्याच ठिकाणी नजर कैदेत ठेव आणि मला फक्त सेवेसाठी एक दासी दे. एवढंच मागणं दारा शिकोने केले. औरंगजेबाने ऐकलं नाही. औरंगजेब कसा होता ते लक्षात घ्या, त्याचा दुग्धाभिषेक वगैरे घालणाऱ्याने लक्षात घ्या जरा. मग काय झालं, औरंगजेबाने त्याला मारण्याचे आदेश दिले. त्याचं जे शिर आहे ते धडा वेगळं केलं. शिर धडा वेगळं केल्यानंतर औरंगजेबाने काय सांगितलं माहितीये का? त्याचं जे शिर आहे ते एका तबकामध्ये, म्हणजे चांदीने सजवलेल्या ताटामध्ये दरबारामध्ये घेऊन यायला सांगितलं. कोणाचं? स्वतःच्या सख्ख्या भावाचं. आणि सबंध मंत्रिमंडळासमोर ते शिर जे आहे ते घेऊन आले आणि औरंगजेब मंत्रिमंडळाला काय प्रश्न विचारतो तो ऐका. तो म्हणतो की हा दारा शुकोच आहे का ते पहा, गेल्या 10-15 वर्ष झालं मी त्याचं तोंड पाहिलं नाही. आणि ह्या औरंगजेबाचं उदात्तीकरण कोण या महाराष्ट्रामध्ये करतं? औरंगजेबाची कबर या महाराष्ट्रामध्ये आहे, ती मराठ्यांच्या शौर्याचं प्रतीक आहे. आणि ते मराठे कोण? 18 पगड जाती आणि सर्व धर्माचे मावळे म्हणजे मराठे, ते पण डोक्यामध्ये ठेवा.
मित्रांनो, औरंगजेबाचं उदात्तीकरण करणारे काही लोक या महाराष्ट्रामध्ये, या भारतामध्ये आहेत. आंधळेपणाने त्यांनी इतिहास समजून न घेता, जाणून न घेता, केवळ धर्मप्रेम, केवळ स्वजाती प्रेम काही म्हणा याच्या पोटी ते औरंगजेबाचं उदात्तीकरण करतात, परंतु ते अत्यंत चुकीचं आहे. सोनाराने सोनाराचे कान टोचावे लागतात, अगदी त्याच पद्धतीने या पैगंबर शेख यांनी सांगितलेलं आहे. याचा तमाम जे उदात्तीकरण करतात अशांनी हे लक्षात घेणं गरजेचं आहे. चुकीचा माणूस आपल्या धर्माचा असू दे, आपल्या जातीचा असू दे, चुकीचा माणूस आपला स्वतःच्या घरचा असू दे, चूक ही चूक असते. उदात्तीकरण कशाचं होतं? उदात्तीकरण प्रेमाचं होत असतं. उदात्तीकरण हे समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय, मानवता या मार्गावर कोण चालतं याचं उदात्तीकरण होत असतं. स्वतःच्या सख्या भावाला अशा पद्धतीने जो सख्खा भाऊ जो समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय, संत परंपरेवर चालत होता, मानवता या परंपरेवर चालत होता, अशा भावाचं दारा शिकोहचं मुंडकं कापणाऱ्या औरंगजेबाचं उदात्तीकरण कदापिही होऊ शकत नाही. हे तमाम जे लोक औरंगजेबाचं उदात्तीकरण करतात यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि आपण सर्वजण मानव म्हणून कोणाचा धर्म वेगळा असेल, कोणाची जात वेगळी असेल, कोणाचा पंथ वेगळा असेल, परंतु आपल्याला निसर्गाने हे निर्माण केलेलं नाही, हे सगळं मानवाने निर्माण केलेलं आहे आणि हे काल ओघामध्ये निर्माण झालेलं आहे. तरीसुद्धा आपण आज आधुनिक काळामध्ये जगत आहोत आणि आधुनिक काळामध्ये जगत असताना माणसाने या गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.